यांनी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे महाराष्ट्रात पाच टप्प्यामध्ये. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे कित्येक दिवसापासून उपोषण करत आहेत आणि ह्या सगळ्याकडे पाहता यांना ह्या निवडणुकीत मराठा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यातील, जिल्ह्यातील आमदार आणि असो, खासदार असो, विरोधक आरक्षणाला जो विरोध कुणी करणार असेल त्याला मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि यांना, ह्या सरकारला प्रत्येक गोष्टीमध्ये जड जाणार आहे आणि या प्रत्येक गोष्टीतून त्यांना मराठ्यांचा सामना करावा लागणार, त्याशिवाय त्यांना निवडणूक घेता येणार नाही. ही अशी प्रत्येक मराठा बांधवांची तळमळीची हा म्हणा किंवा हे म्हणून समजा, तर त्यांनी तातडीने त्यांना सगळं काही करता येतं, त्यांच्या नियमावली जसं बसन तसं त्यांना करता येतं. त्यांना फक्त मराठा समाजाला त्यांनी दुखवण्याचं काम चालविले. ह्यांनी दखल मनोज दादा जरांगे पाटील हे सांगतात, ते त्यांच्याकडे लक्ष न देता त्यांनी आज महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी म्हणा किंवा वेळापत्रक ते हे केलेलं आहे. त्यामुळं ह्याच्याकडं भाजपवाले असो, कुणीही असो, खासदार आमदार असो, त्यांना गुलाल लागून देणार नाही मराठा समाज, एवढीच विनंती करतो. आणि त्यांनी तातडीने सख्या सोयऱ्याचा आदेश जी मनोज दादा.